नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचे अभिवाचन मी करतोय. त्यातला आज हा एकविसावा भाग, पुस्तकातलं आठवं प्रकरण पुढे चालू, बी एम सी सीचे दिवस. एकोणीसशे एकसष्टला कॉलेज सुरू होऊन पंधरा वीस झाले असतील. बारा जून एकोणीसशे एकसष्टला सकाळी आम्ही मित्र खोलीवरच गप्पावर बसलो होतो. तेव्हा नदीला मोठा पूर आला आहे म्हणून बातमी आली. तो पाहायला लकडीपुलाकडे निघालो तर त्यावर त्या लकडी पुलावरून तर पाणी वाहत होते, पण ते अलीकडे अलका चौकातही पसरले होते. सवयीने अनेक पुणेकर ते पाहायला हौसेने दुतर्फा उभे होते, पण तेही पाणी वाढू लागल्याने आणि मग पानशेतचे धरण फुटले आहे ही बातमी आल्यावर हौसेची जागा भीतीने घेतली आणि नारायण, शनिवार, सदाशिव, विशेषतः शनिवार शनिवारी नारायण वगैरे सकल भागातील लोकांनी घराकडे धाव घेतली. आम्ही कॉलेजची मुले जमेल तसे फिरून ते रौद्र स्वरूप पाहत होतो. बऱ्याच ठिकाणी तळमजले पाण्यात गेले होते. त्यात अडकलेले लोक व शक्य ते सामान बाहेर काढून सुरक्षित उंच जागी नेण्यास मदतही करत होतो. दुपारी तीनपर्यंत ही वाढ चालू होती. नंतर ते संथ गतीने ओसरण्यास सुरुवात होऊन झालेला विध्वंस प्रत्यक्ष दिसायला लागला होता. माझी सख्खी मावशी सौ नमू खाडीलकर नारायणपेठेतच राहत होती. तिच्या घरातील पूर्ण तळमजला पाण्याखाली गेला होता. ती, ते यजमान व छोटासा मुलगा आणि सासूबाई सगळे वरच्या मजल्यावरील दिराकडे जमेल तेवढे सामान घेऊन आश्रयास गेले होते. मी तिच्याकडे गेलो आणि मदतीला लागलो. लाईट गेले होते, कंदील बत्ती सोय केली, पण त्यांच्या राहण्याचा प्रश्न होता. खोलीवर आलो व शेजारून भाऊकांना फोनवर हे सर्व सांगितले. आमच्या आउटहाऊसमधील खोली शेजारी गॅरेज रिकामे होते व ते पुरेसे मोठे होते. भाऊका म्हणाले, त्यातच त्या कुटुंबाला तेथे राहू दे, तू सगळी मदत कर. सकाळी मावशीला तो निरोप दिला. तोपर्यंत पाणी पूर्ण ओसरलं होतं, पण सर्वत्र गाळ पसरला होता. कुबट वास होता आणि सर्व सामान भिजलेले पण होतं, पण शाबूत होतं. त्यांनी आवरावर सुरू केली व मी पुन्हा संध्याकाळी जाऊन सामा सामान गॅरेजला आणायला सुरुवात करायचे ठरवले ठरले. तिथून बाहेर पडून टिळक रोडला खोलीवर आलो तर खडकवासला धरण फुटले आहे, पुन्हा लकडीपूल पाण्याखाली गेला आहे अशी बातमी पसरली. पुन्हा आम्ही तिकडे धावलो, पण पुणेकरांच्या सुदैवाने ती फक्त अफवा निघाली, कारण आधीच झालेला विध्वंस प्रचंड होता. धरणफुटीचा पूर दिवसा आल्याने जीवितहानी झाली नाही, पण घरे, दारे, दुकाने यांचे नुकसान, सामानाचे नुकसान प्रचंड होते. सर्व बाजूंनी मोठ्या प्रमाणात अन्नधान्य व वस्तुरूपाने मदत यायला सुरुवाती झाली होती.
ठरल्याप्रमाणे संध्याकाळी सर्व कुटुंब, खाडिलकर कुटुंब सामानासह मावशी माझ्या शेजारी राहायला आले. एक दीड महिना ते सर्व तेथेच होते. तोवर आजीपासून छोट्या मंदारपर्यंत सर्वांशी माझे छान जमले. मी त्यांना केलेली मदत खूप मोठी आहे असे त्यांना वाटत होते. म्हणून परत निघताना आजींनी स्वतःचे स्वतः भरतकाम केलेली कृष्णाची तसबीर मला भेट देऊन आशीर्वाद दिले. आज आजी, मावशी, मन्या काका तर नाहीतच. तेव्हाचा छोटा मंदार आता प्रसिद्ध इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर झाला आहे. पण हे पुण्याच्या जुन्या आठवणी आहेत. पुणे पूर्वपदावर यायला वर्षभर लागले. पूरग्रस्तासाठी सरकारने नवीन वसाहत, निसेन हट्स बांधल्या. पानशेतने ही सर्व प्रचंड हानी केली खरी, पण त्यातूनच फिनिक्स पक्षाप्रमाणे पुण्याने कात टाकली. पुणे विस्तारत गेले, इंडस्ट्रीज उभ्या राहिल्या. आज अतिप्रचंड विस्तारलेल्या व उद्योगनगरी झालेल्या पुण्याच्या आधुनिकतेत रूपांतरित झालेल्या स्वागतार्ह बदलाचे मूळ पानशेतच्या पुरामुळे घडलेल्या विध्वंसात आहे हे आज नवीन पिढीला खरेही वाटणार नाही, पण ते सत्यच आहे. तेव्हा मावशी व इतरांना मदत करता आली आणि हे सर्व स्थित्यंतर पाहायला मिळाले पुढे, हे सर्व माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. टी वायचे वर्ग दुपारी बारा ते पाच भरत, त्यामुळे सकाळचा वेळ रिकामा मिळे. त्यात अभ्यास, फिरणे वगैरे करता येई. तेव्हाच ए व्ही आपटे यांनी त्यांचे अका accountancy classes A V Apte tutorial academy या नावाने सुरू केले होते. त्यापूर्वी गणपुले व क्षीरसागर असे दोन क्लासेस होते. मी त्यापैकी कोणत्या क्लासला जात नव्हतो, कारण माझा अकाउंटन्सी हा विषय आठवी पा आठवीपासूनच झाल्यामुळे उत्तम होता. ए व्ही आपटे सर एक दिवस कॉलेजला येऊन मला भेटले व त्यांनी मला क्लासला येण्याचा आग्रह केला. मी त्या मी त्या क्लासची मला आवश्यकता नाही म्हणून सांगितलं. ते म्हणाले, तुम्ही फी देऊ नका, पण तुमचा सराव होईल आणि तुम्हाला चांगले मार्क मिळाले की माझ्या क्लासची प्रसिद्धी करता येईल. शिवाय मी तुम्हाला बक्षीस देईन चांगले मार्क मिळाले. मलाही ते पटले व मी त्यांच्या क्लासला एस वाय व टी वाय दोन्ही वर्षे गेलो. फी न देता घसघशीत बक्षिसे मिळवली. त्या क्लासचं गॅदरिंग जोरदार होत असे. पुढे ते ए व्ही आपटे क्लासेस खूप प्रसिद्ध झाले. आपटे सरांची खूप भरभराट झाली. आपटे सरांनी बिल्डरचा व्यवसाय केला व नसती उठाठेव म्हणून सिनेमाही काढला. पण दुर्दैवाने आठ एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला ते आर्थिक संकटात सापडले. तेव्हा मी त्यांना बँकेच्या माध्यमातून थोडीफार मदत करू शकलो. असो. कॉलेजला बऱ्यापैकी मित्र झाले होते, पण मैत्रिणी नव्हत्या, कारण ते माझे स्वभावात नव्हते. अर्थात सातारची निलाक्षी गोळे, सांगलीच्या गोडबोले वगैरेंची ओळख होती. कॉलेजच्या जिमखान्याच्या निवडणुका आल्यावर कसे कोण जाणे, पण मनातील अडवायचा विचार आला आणि माझी घट्ट मैत्री झालेल्या श्रीराम गोगटेशी बोललो. तर तो म्हणाला, चला बुवा तेवढीच गंमत करू. आमच्या कॉलेजची जिमखाना निवडणूक म्हणजे प्रत्येक खेळासाठी एक एक आणि एक एक आणि लायब्ररीसाठी एक असे सेक्रेटरी आणि एक जनरल सेक्रेटरी निवडण्याची असे.
नाम आता ते नामदार शरदराव पवार तेव्हा बी कॉमच्या फायनल इयरला होते आणि तेव्हा फक्त शर्या किंवा शरद पवारच होते. पण तरीही तेव्हासुद्धा इलेक्शन लढवण्यात आणि जिंकण्यात ते एक्सपर्टच होते. त्यांच्या पॅनलचे नेतृत्व ते स्वतः आणि विठ्ठल मणियार, चोरडिया, अभय कुलकर्णी वगैरे त्यांचे सहकारी होते. कोणीच त्या पॅनलविरुद्ध उभे राहायला तयार नसे, कारण विजयाची शक्यता नसे. मी तेव्हा सेकंड इयरला होतो आणि मित्रमित्र हा विषय झाल्यावर मी म्हटलं उभं राहिले तर पडू एवढेच ना, आणि उभा राहतो. आणि लायब्ररी सेक्रेटरीसाठी उभा राहिलो. प्रत्येक विद्यार्थ्याला आणि हो विद्यार्थिनींनासुद्धा तेवढी संधी मिळाली, भेटलो. त्या पॅनलचा प्रचार जोरात होताच आणि त्या पॅनलचा प्रचार जोरात होताच. कॅन्टीन, हॉटेल्स वगैरेची उणीव त्यांच्याकडे नव्हती. आमचे बजेटच नव्हते तर चहासुद्धा कुठून पाजणार. मग एक गंमत केली. बडीशेपेच्या छोट्या दोन किलो गोळ्या आणल्या. मुलामुलींना भेटायचे, हातावर बडीशेपेच्या त्या दोन गोळ्या ठेवायच्या. त्यामुळे मुलेच काय पण मुली हसायच्या. मग Arun Godbole for R R L म्हणजे रीडिंग रूम अँड लायब्ररी सांगायचे आणि पुढचा मुलगा किंवा मुलगी गाठायची. श्रीराम गोगटे हा मित्र आणि मी असे मिळून ही कामगिरी पार पाडली. आमच्या या गमतीच्या गोळी गोळी फॉर्म्युला बऱ्यापैकी दाद मिळून मतेही बरी मिळाली, पण ती निवडून यायला पुरेशी नव्हती आणि अपेक्षेप्रमाणे मी पडलोसुद्धा. एकच झाले, आजही खुद्द शरद शरद पवारांच्या पॅनलविरुद्ध लढलो होतो हे सांगायची सोय झाली. आणि दुसरा फायदा म्हणजे मुलींशी बोलायचा समाधीपणा पण आला व सर्व कॉलेजमधील विद्यार्थी मला बऱ्यापैकी ओळखूसुद्धा लागले. आज इथे थांबूया आपण, उद्या पुढचा भाग. तोपर्यंत नमस्कार.